अरे दादा, हे बघ मला काय सापडलं. तुझं चौथीचं इतिहासाचं पुस्तक.
तर हे नुसतं पुस्तक नाही, तर ही आहे मराठ्यांच्या देवाची कहाणी, आपल्या राजाची गाथा. चौथीचा इतिहासाचा तास आठवतोय का? तर आपले सर म्हणायचे, शिवाजी महाराज लहानपणी दुर्गम डोंगरावर खेळत होते आणि आपल्याला वाटायचं आपण सुद्धा तो मावळा आहोत आणि त्या शिवाजी राजांसोबत आपण खेळत आहोत. आणि आज ह्या बालपणाच्या पानांमधून आपण निघालोय तिथं जिथं शिवरायांनी इतिहास घडवला आहे, जिथे अजून त्या काळाचा आणि आपल्या राजाचा श्वास आहे. ही गोष्ट आहे एका पुस्तकाची, एका स्वप्नाची आणि त्या स्वराज्याच्या गंधाची, ज्याचा सुगंध अजूनही या महाराष्ट्राच्या मातीत कणाकणात दरवळतो. खूप वर्षांनंतर मला भेटलं हे चौथीचं जुनं इतिहासाचं पुस्तक, ज्यामधून पहिल्यांदा ऐकलं होतं शिवाजी राजेंचं नाव. आणि आम्ही निघालोय हा पाऊल खुणा शोधायला, जिथे इतिहास आजही जिवंत आहे. तर प्रवासाची सुरुवात आपले सोशल फ्रेंड्स आणि ऑफिसमधले मित्र तेजस, प्रितेश, विशाल यांच्यासोबत आपला हा प्रवास चालू झाला. सकाळी एका रॅन्डम ठिकाणी आपण ब्रेकफास्टसाठी थांबलो. तिथे चहा एकदम मस्त भेटला आणि मी चहा न पिणारा माणूस तिथे 2 कप चहा आणि कुकीज खाऊन निघालो आपल्या स्टेकडे, ज्यात आमची 1500 मध्ये 4 जणांची सोय झाली. इथे फ्रेश वगैरे होऊन आपण निघालो इथल्या मेन आकर्षणाकडे, वेरूळच्या लेण्यांजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर. पण 400 वर्षांपूर्वी ह्या मंदिरावरती अवकाळा आली होती. पण त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त मात्र नित्य नेमाने येत असे. शिवाच्या पिंडीवर बेलफुल वाहत असे, हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे. एक दिवस त्यांनी गडी माणसे आणली, मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या, मंदिराची सारी व्यवस्था लावली आणि घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला आणि घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले. तर कोण होते हे शिवभक्त? तर हे होते मालोजी भोसले, शहाजी राजेंचे वडील. तर आज घृष्णेश्वर फक्त देवाचं मंदिर नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेचा धागा आहे. ज्यांच्या रक्तात स्वाभिमान होता त्यांनी इथून प्रेरणा घेतली. शिवबांनी शिकलेला तो धार्मिक सहिष्णुतेचा धडा आजही ह्या पवित्र वस्तूमध्ये दडलेला आहे. आणि इथेच आहेत त्या गुहा ज्यांनी हजारो वर्षांचा वारसा साठवला. शिवबांचं बालपण इथे निसर्गाच्या कुशीत घडलं. जिजाऊ साहेबांनी इथं त्यांना स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. शिवाजी महाराज फक्त तलवारीने नाही तर ज्ञानानेही लढले आणि हे ज्ञान ह्याच इतिहासातून मिळालं. ह्या लेण्यांमध्ये खूप बारीक आणि सुरेख कोरीवकाम दिसते, पण त्यात दुर्दैव की ह्या लेण्यांची तोडफोड भूतकाळात केली गेली आहे.
तरी या लेण्यांची प्रतिष्ठा आणि भव्यता आज पण मराठी माणसाप्रमाणे अभिमानाने उभी आहे. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की भारतात, महाराष्ट्रामध्ये अशी स्वच्छ आणि सुंदर ठिकाणे अस्तित्वात आहे हे पाहून मनाला भारी वाटते. एकाच डोंगरामधून, एकाच सिंगल दगडामधून कोरलेलं हे संपूर्ण मंदिर ऐकायला कदाचित अशक्य वाटेल, पण हे इथे वास्तवात उभं आहे. आणि अजून आश्चर्याची गोष्ट म्हणजे हिंदू, बौद्ध आणि जैन संस्कृती, तिन्ही संस्कृती एकाच परिसरात. आणि ही म्हणजे आपल्या भारताची खरी ओळख आहे. एका अखंड डोंगरातून कोरलेलं जगातलं सर्वात मोठं रॉक कट मंदिर. संपूर्ण लेणी ही वरून खालच्या दिशेने कोरली गेली आहे, जे स्थापत्यशास्त्रात एक चमत्कार मानलं जातं. येथे हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मीय लेणी एकत्र दिसतात. हे भारतात धार्मिक सहिष्णुतेचं अत्यंत सुंदर उदाहरण आहे. वेरूळ हे 1983 साली युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट झालं. येथे अनेक बौद्ध विहार आणि ध्यानगृह आहेत. बौद्ध भिक्षूंना ध्यान धारणा करण्यासाठी ही लेणी वापरली गेली. जैन लेण्या ह्या छोट्या पण अतिशय बारकाव्याने कोरलेल्या गेल्या आहेत. त्यातील मूर्ती आणि खांबांची रचना फारच कलात्मक आहे. आणि वेरूळ गावाचं शुद्ध ग्रामीण वातावरण, शेत आणि स्थानिक लोक यामुळे हा प्रवास आणखी मनाला भिडतो. आणि ह्या लेण्यांच्या बाहेर थोड्याशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही ट्राय करू शकता. तर आम्हाला एक 4D truck दिसला, तर बोललो चला ट्राय करून पाहू. तर हे ब्लर ब्लर दिसणारे 4D experience so called enjoy करून हा प्रवास मनाच्या मेमरी कार्डमध्ये फिट करून घेतला. आणि वय काही असो, पण त्या चौथीच्या छोट्याशा पुस्तकाने आम्हाला शिकवलं की इतिहास फक्त परीक्षा पास होण्यासाठी नसतो, तर तो कायम जिवंत ठेवायचा असतो, आपल्या मनात, आपल्या वागण्यात, आपल्या स्मरणात. तर आज आम्ही इथे आलो तर जाणवलं की हे फक्त स्थळ बघायला नव्हतं, तर हे अनुभवायला पण होतं. आणि कधीही विसरू नका की शिवाजी महाराज ही फक्त व्यक्ती नव्हे, तर एक विचार आहे. आणि हे विचार जिथून उगम पावले त्या त्या जागा आपण जपल्या पाहिजेत. तर 13 ठिकाणांपैकी हे पहिलं ठिकाण आज आपण पाहिलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही सजेशन्स असतील त्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.